Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Artificial दागिन्यांमध्ये fancy आणि पारंपरिक असे सर्वच प्रकार पाहायला मिळतात. mangalsutra हा एक अलंकार म्हणूनच नाही तर सध्या स्टाईल स्टेटमेंट म्हणून वापरला जातो. अजूनही काही स्त्रियांना पारंपरिक वाटी मंगळसूत्रच आवडतात, तर काही स्त्रियांना नवनवीन फॅन्सी ट्रेंडिंग designer mangalsutra घालायला आवडतात. लॉंग, शॉर्ट अशा लेंथमध्ये हे mangalsutra अवेलेबल असतात. जेव्हा आपण एखादी designer modern wear party wear sari नेसतो, तेव्हा त्या साडीला शोभेल असे मॉडर्न वेअर mangalsutra घातले तर त्या साडीतील लुक खुलून येण्यास मदत होते. त्यामुळे हल्ली पारंपरिक साडीवर पारंपरिक लुक देणारे आणि मॉडर्न वेअर साडीवर मॉडर्न लुक देणारे mangalsutra घालणे पसंत केले जात आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेले किंवा ट्रेंडमध्ये असलेले कुंदन मंगळसूत्राचे काही लेटेस्ट नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहूया. सध्या अशा प्रकारचे कुंदन पेंडेंट असलेले mangalsutra खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे mangalsutra घातल्यावर लुक खूपच मॉडर्न आणि रिच दिसतो. हे mangalsutra organza, Jimmy Choo, net, designer, tissue silk, satin, chiffon, georgette अशा साड्यांवर मॉडर्न दिसण्यासाठी घालू शकता. हे mangalsutra रजवाडी पॅटर्नमध्येही खूप रॉयल आणि रिच दिसतात. या कुंदन मंगळसूत्राच्या पेंडेंटमध्ये भरपूर डिझाईन्स आणि अनेक फॅन्सी पॅटर्नमध्ये हे mangalsutra पाहायला मिळतात. जर तुम्हाला या मंगळसूत्रामध्ये ट्रॅडिशनल टच हवा असेल तर तुम्ही असे वाटी कुंदन पेंडेंट असलेले कुंदन mangalsutra निवडू शकता. या मंगळसूत्राच्या चेनमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतात. खास ऑकेजनला पारंपरिक साड्यांना मॉडर्न टच देण्यासाठी तुम्ही असे गोल्ड फॉर्मिंग चेन पॅटर्नचे कुंदन mangalsutra ट्राय करा. तर काही जणींना काहीतरी हटके असे काहीतरी घालायचे असते. अशावेळी जर तुम्ही असे छान रंगीबेरंगी mangalsutra घातले तर ते उठून दिसते. काळे मणी, खडे, मोती यांची मस्त गुंफण केलेले असे mangalsutra दिसायला खूपच ग्रेसफुल आणि ट्रेंडी दिसतात. अनेकींना मंगळसूत्रामध्ये ट्रेंडी नाजूक पॅटर्न फार आवडतात. अशावेळी तुम्ही असे नाजूक सिंगल चेन कुंदन mangalsutra ट्राय करू शकता. जर तुम्हाला गळ्यालगत mangalsutra घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा लेटेस्ट डिझाईन्स ट्राय करा. खूपच आकर्षक, लेटेस्ट आणि फॅन्सी या डिझाईन्स आहेत. सेलिब्रिटीमुळे कुंदन mangalsutra चांगलेच ट्रेंडमध्ये आहेत. कुंदन हे दिसायला खूपच रिच दिसतात. जर तुम्हाला छोटे पण ठसठशीत असे mangalsutra घालायचे असेल तर असे mangalsutra तुम्ही नक्की ट्राय करू शकता. एक सरीमध्ये, दोन सरीमध्ये, चार सरीमध्ये हे mangalsutra अवेलेबल आहेत. या मंगळसूत्राबरोबर नाजूक स्टड कुंदन इयरिंग्सही मिळतात. हे mangalsutra आणि कानातले घातल्यावर लुक खूपच खुलून येतो. Fancy, modern wear, designer, party wear, western wear अशा आपल्याकडे साड्या असतात. अशा साड्यांवर असे mangalsutra तुम्ही घालण्यासाठी निवडा. जर तुम्हाला यामध्ये नेहमीपेक्षा हटके डिझाईन ट्राय करायची असेल तर तुम्ही असे कुंदन आणि मोती यांच्या कॉम्बिनेशनमध्ये डिझाईन केलेले पानाडी कुंदन mangalsutra ट्राय करू शकता. मोत्याच्या रॉयलनेसमध्ये हे mangalsutra असल्यामुळे पारंपरिक लुकवरही हे mangalsutra खूपच छान दिसतात. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या लेटेस्ट स्लीव्स डिझाईन्स पाहिल्या. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.